हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आपण हा गृहिणी हा शब्द ऐकला तर आपल्याला homemaker म्हटलं जातं, हाऊसवाईफ म्हटलं जातं. परंतु बऱ्याचदा आपण घर व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा आपल्या स काही जबाबदाऱ्या राहतात त्या आपण पा पालन करण्याच्या पाठीमागे लागून हा आपण स्वतःला टाईमच देत नाही. आपण स्वतःकडेही थोडाफार का होईना टाईम दिला पाहिजे. त्यामुळे काय होईल, स्वतःकडे लक्ष दिलं जाईल आणि आपल्याला मी मी टाईम हा भेटला जाईल. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही gardening करू शकता. तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारच्या हॉबीज आवडत असेल तर तुम्ही त्या हॉबीज हीमध्ये लक्ष घालून तुम्ही ते आपलं काहीतरी नवीन सुरुवात करू शकता असं मला वाटतं. एक homemaker आहे आणि माझं घर व्यवस्थितच राहिलं पाहिजे आ असं वाटतं. काही गोष्टी चांगल्या झाल्याच पाहिजेत. हा चच ज्या प्रत्येक ठिकाणी असतो ना तो काढून टाकला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे असलेला, आपल्या डोक्यावर असलेला बऱ्याचपैकी ताण कमी होईल. त्यामुळे गृहिणींना आपल्या मनासारखं जगता येईल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे गृहिणी म्हणून गृहिणी म्हणून स्वतःकडे लक्षसुद्धा केलं पाहिजे, सेल्फ केअर केलं पाहिजे असं वाटतं मला. इथं तुम्ही पाहू शकता मी माझा टाईम हा असा gardeningमध्ये इन्व्हेस्ट करत असते. आपला हा टाईम इन्व्हेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. जी आपण आता वेळ घालवत आहोत ना, ती आता गेली की वेळ पुन्हा भेटत नाही. त्यासाठी आपल्यासाठीही थोडाफार वेळ हा घा घालवलाच पाहिजे. का सांगा, आपण आपल्या मुलाबाळांमध्ये किंवा आपली काही रिस्पॉन्सिबिलिटी राहतात त्याच्या पाठीमागे आपण लागून आपला टाईम आज नाही उद्या करू शकतो, उद्या नाही परवा करूया असं म्हणून आपण हा टाईम पुढे पुढे ढकलत जातो. त्यामुळे काय होतं, आपण जो आपल्याला आता जे आपण जगायचं आहे ते राहूनच जातं. त्यासाठी राहून जाण्यापेक्षा आपण तो टाईम मॅनेजमेंटप्रमाणे आपण जर आपला टाईम काढला आणि त्या सर्व गोष्टी व्यवस्थित मॅनेज केल्या तर त्या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मॅनेज करता येतात असं मला वाटतं. आणि जो आपण बऱ्याचपैकी असा विचार करतो की हाय एक्सपेक् हाय एक्सपेक्टेशनमुळे आपण हे काम झालंच पाहिजे असं म्हणून काही कामं आपल्या हातून होत नाहीत. मग तो काय होतं, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडायच्याऐवजी तो निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू लागतो. यासाठी आपल्याला पॉझिटिव्हच विचार करायचा आहे आणि आपल्याला स्वतःसाठी टाईम काढायचा आहे असं मला वाटतं.
दुसरा मुद्दा म्हणत असाल तर स्वाभिमानाने आयुष्य जगा. स्वाभिमानाने आयुष्य जगा याचा अर्थ असा आहे की आपण आपल्याला दुसऱ्यांची तुलना करायची नाही आहे. कारण की काय होतं, आपण त्याचं दुसऱ्यांचं बघतो, आपण जसं की सोशल मीडियामध्ये पाहिलं जातं की त्यांचं किती आयुष्य छान आहे, रंगवलेलं आहे, परंतु आपण त्याच्या पाठीमागे जे सत्य आहे ते आपण पाहू शकत नाही, कारण की ते पुरं लोकं आपलं सत्य दाखवत नाही. त्यामुळे आपण त्यांच्या फक्त वरवरच्या चकचकी आयुष्यामध्ये आपल्याला रस असतो. आपण त्यांचे रील्स बघा, त्यांचे व्हिडिओज पाहत असतो, त्यामुळे त्यांचं किती बरं चाललं आहे असं करून आपण त्यांच्याशी तुलना करायला लागतो. हे पहिलं आपण बंद केलं पाहिजे, कारण की दुसऱ्यांशी तुलना केल्यामुळे आपलं काही त्याच्यामध्ये फायदा नाही आहे, कारण की माणूस हा सगळ्या प्रकारानं वेगवेगळाच आहे. आपण आपल्यामध्ये माणूस हा एक वेगळा युनिक आहे. जसं की चेहरा, केस, बोटाचे ठसे हे सगळ्या व्यक्तीचे वेगवेगळे असू शकतात. तसंच त्यामध्ये त्यामुळे तर माणसाचं व्यक्तित्व हे वेगळं दिसून येतं असं मला वाटतो. आणि आपण जो वेगळेपणा आहे त्याचा अभिमान सगळ्याला स्वतःला वाटलाच पाहिजे. यासाठी दुसऱ्याशी तुलना करणे हे स्वतःचाच अपमान ठरेल असं मला वाटतं. त्यासाठी स्वतःशी तुलना करायच्या ऐवजी आपण आपल्याशीच तुलना करून पाहायचं, कारण की त्याने काय होईल, आपण तुम्ही म्हणत असाल की मागे मागील पाच वर्षात तुम्ही काय प्रगती केली होती, आता या त्या पाच वर्षामध्ये तुम्ही पहिले कसा होता आणि आता कसे आहात, हे जर तुम्ही पाहत असाल तर त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचपैकी फरक जाणवेल जाणवलेला दिसेल असं मला वाटतं. आणि टाईम स्पेंड न करायचं असेल तर तुम्ही स्वतःमध्ये करा, दुसऱ्यामध्ये टाईम स्पेंड करून आपला वेळ वाया घालवू नका. ही गोष्ट म्हणत असाल तर पॉझिटिव्ह हा विचार पॉझिटिव्ह विचार हा असं म्हणत असाल तर तो आपण एक भावनात्मक विचार असतो जो आपल्या आतून निघतो. जर आपल्या भावनावर कंट्रोल असेल तर कोणत्याही गोष्टीला आपण सामोरे जाऊ शकतो. त्यापासून आपल्याला आनंद हा एक सर्वोत्तम मिळू शकतो. आणि तुम्ही म्हणत असाल एक स्माईल दिले की माणसाला किती संतोष बसतो. एक व्यक्ती जात आहे आणि ती आपल्याला असंच हसमुखने स्माईल केली तर तो आपल्याला मिळणारा संतोष आणि आनंद किती छान असतो ना. हां, असं वाटतं, हां त्या माणसानं मला किती छान स्माईल दिली, बराबर ना, असं वाटत असतं आणि आपला आपलंही मन खुश होतं. त्यासाठी आपण हमेशा आनंदी राहायचं आहे आणि हमेशा पॉझिटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये ऑलवेज आणायची आहे. त्याने काय होईल, आपले जे हा गुड हार्मोन्स आहेत ना ते चांगले बिल्डअप व्हायला मदत होते व आपण होममेकर्स असून हॅप्पी राहू शकतो. मग वाट कसली बघताय? स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी स्वतःलाच प्रयत्न करायचे आहेत. सुंदर अशी कविता. प्रत्येकाने एकमेकाला थोडं समजून घ्या, खूप जास्त ताणू नका, सगळेच लाईटली घ्या. थोडंफार मागे पुढे होतच असतं, शंभर टक्के परफेक्ट कुणीच नसतं. माणुसकी ही सर्वांकडे असलीच पाहिजे, वागण्यातून नम्रताही दिसलीच पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीवरून कशाला करायचा बंड, आपण गोड बोललं की समोरचा होते थंड. कधी कधी सारा विषय फारच क्षुल्लक असतो, माणूस मात्र विनाकारण टेन्शनमध्ये बसतो. कसाही प्रसंग असला तरी राहिलं पाहिजे शांत, आपल्या सहनशीलतेचा होऊ देऊ नको रे अंत. कशी वाटली कविता? कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा आणि तुमचे कमेंट लिहायला नक्की विसरू नका. Thank you.